रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आपल्याला आज हळदीचे बाजारभाव पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 30 डिसेंबर 2024 पासून हळदीच्या बाजारभावामध्ये सुधारणा होण्यास दिसून येत आहे. अद्यापही हळदीच्या बाजारभावामध्ये सुधारणा होत आहे. तर जे शेतकरी बांधव अद्यापही हळद विकायची राहिलेले आहेत त्या शेतकरी बांधवांना आपली हळद विकण्यास सुरू करावी, कारण की हळद बाजारभावामध्ये सुधारणा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचा व्हिडिओ पाठवण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा सुद्धा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, लिलाव कक्ष क्रमांक 2 मध्ये आज हळदीचं बोलीपतचं बीट चालू आहे. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. हळदीची आज मोठ्या प्रमाणामध्ये वसमत मार्केटमध्ये आवक आहे. तर आजच्या बीटामध्ये सर्वात जास्त हळदीला काय भाव लागलेला आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जास्तीत जास्त हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचे व्हिडिओ पाठवण्याचा सुद्धा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओला सुरुवात करूया. हा बंडा पाहू शकता 13,805 रुपये. कोरा माल पाहू शकता 8,000 रुपये. ही काळी पाहू शकता 14,550 रुपये. काळी पाहू शकता 13,500 रुपये. 13,600 रुपये बंडा विकलेला पाहू शकता. ही काळी पाहू शकता 13,850 रुपये.
ही काडी पाहू शकता 13,405 रुपये. 15,000 रुपये काडी. 14,000 रुपये पोटबंडा. 13,900 रुपये बिगर डंकी बंडा. 13,800 रुपये काडी विकलेली पाहू शकता आपण. ही काडी पाहू शकता 14,400 रुपये. ही काडी पाहू शकता 15,705 रुपये. 96 कट्ट्याचा लाट आहे. छान माल आहे पाहू शकता, बिगर डंकी माल. बंडा पाहू शकता 14,405 रुपये. 14,305 रुपये काडी विकलेली पाहू शकता आपण. हळद बाजारभावामध्ये सुधारणा होण्यास सुरुवात झालेली आहे. हळद उत्पादक व शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. ही काडी पाहू शकता 14,975 म्हणजे 15,000 रुपये, 25 रुपये कमी. छान माल आहे पाहू शकता आपण. 14,510. 14,340 रुपये.
13,800 रुपये. ही तुकडी पाहू शकता, 12,800 रुपये. 13,000 रुपये बंडा गेलेला पाहू शकता पुन्हा. 12,905. 16,005 रुपये आजच्या बिटामध्ये सर्वात जास्त विकलेला लॉट. 14,255.
कसा करतो मला बघू दे. काला यूट्यूब.
14,705. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये आज हळदीचं बोलीपतचं बीट झालेलं आहे. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद 13,000 रुपयापासून वरीत वरी 16,000 रुपयापर्यंत विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमधील आपल्याला हळदीच्या बाजारभावाचं अपडेट कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. धन्यवाद.